सध्या पाऊस पडतोय नाही का, आज जरा नाही आहे, पण पाऊस हा खूपच पडतोय. फार पूर्वीसुद्धा असाच पाऊस पडायला लागला जेव्हा गणेश चतुर्थी होती आणि गणेशाचं आगमन झालं होतं. की गणेश पाऊस पडताय म्हणून जागच्या जागीच उभे राहिले. त्यांचे जे भक्तजन होते ते इथे तिथे पळायला लागले. तर ते हसत म्हणाले, अरे तुम्ही माझ्या आगमनाला माझं स्वागत करायला आलायत ना, तसाच हा पाऊस पण आलाय. तर मग असं म्हटल्यानंतर सगळे भक्तजन थांबले, पावसामध्ये भिजले. गणेशाचं आगमन खूप जोरामध्ये पाऊस असूनही केलं गेलं. आणि ह्याच्यातून श्री गणेश यांनी काय सुचवलं, परिस्थिती बदलता येत नाही पण आपला दृष्टिकोन बदलता येतो. तर आता सुंदरसं गाणं सादर होतंय, तुझं मागतो मी आता. तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता. तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती, विरुठावी गणपती, तुझे ठाई ज्याची प्रीती, त्याची घडावी संगती, संगती त्याची घडावी संगती. धरणी धरा ऐसे द्यावे, धरणी धरा ऐसे द्यावे, सर्वाभूती लीन व्हावे, तुझ शरण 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 आलो, पतित मी जाण, पतित जाण आलो, पतित मी जाण.
तुझा अपराधी मी खरा, तुझा अपराधी मी खरा, आहे हे इच्छुच्या पधरा, माझी येऊ दे करुणा, तुझ लागी गजानना, गजानना तुझ लागी गजानना, गजानना मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता. टाळ्या जोरात झाल्या पाहिजेत, कारण कलाकारांना त्याच्यानेच उत्साह मिळतो. एकदा जोरात होऊन जाऊ देत टाळ्या. क्या बात है. एकदा पंढरपुरात भक्त विठ्ठलाचे नामस्मरण करत होते, त्यावेळी राक्षस येऊन त्यांना तिथे त्रास देऊ लागले. तर सगळेजण विठ्ठलाकडे गेले, पण विठ्ठल मात्र श्री गणेशाला घेऊन आला आणि श्री गणेशाने त्याच्या पाशाने राक्षसांना जखडून टाकले. तेव्हापासून पंढरपुरातील अनेक मंदिरांमध्ये श्री गणेशाची मूर्ती विठू माऊली सोबत पूजली जाते. पुढील श्रवणीय भक्ती संगीत घेऊन येत आहेत अरविंदजी आणि गाण्याचे बोल आहेत विठू माऊली तू माऊली जगाची. एकदा अरविंदजींचं टाळ्यांनी स्वागत होऊन जाऊ दे.